नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज बनवते dahi vada. मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने एक वेळेस तुम्ही पण बघून बघ बनवून बघा, छान होतात. मी त्याच्यासाठी ही वाटी चार वाटी उडदाची डाळ भिजत घातलेली होती, चार ते पाच तास भिजत घातलेली होती. त्याच्यामध्ये मी एक पाऊण वाटी तांदूळ टाकलेले आहे. आता आपण चार पाच तास झालेले डाळ भिजून, आता आपण ती उपसून घेणार आहे चाळणीमध्ये. पूर्ण डाळ उपसून झालेली. आता आपण त्याच्यातलं पाणी निघू देणार आहे. एक पाच दहा मिनिटं डाळ चाळणीतच ठेवायची अशी. डाळीतलं पाणी निघतंय तोपर्यंत आपण काय करूया, हे अर्धा किलो दही आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकते मी. आणि त्याच्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा टाकते आणि याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकणार आहे. आणि आता मिक्सरमध्ये आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये या वाटून घेणार आहे. याच्यात मी आता थोडं काळं मीठ टाकते, पाव चमचा, आणि साधं मीठही टाकलंय, सफेद नमक ते पण पाव चमचा टाकलंय. आणि पुन्हा एक वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे फिरवून घेणार आहे. झालंय हे वाटून. आता गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं याच्यात आपण जिरं टाकूया अर्धा चमचा. आणि ही लाल मिरची आहे ती टाकते आणि गॅस बंद करायचा.
आणि ही फोडणी आपण ह्या ताकामध्ये टाकून घेणार आहे. त्याच्यात आता कढीपत्ता धुवून चिरून घेतलेला आहे कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे. हे तयार आहे आता. डाळीतलं पाणी निघालंय पूर्णपणे. आता आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घ्यायची आणि वाटून घ्यायची. डाळ पूर्ण वाटून झालेली आहे, बघू शकतात. अशी वाटून घेतली छान अगदी मऊ. या पिठामध्ये आता कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची मी चिरलेली आहे, हे टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आणि हे फेटून घ्यायचं. हे फेटायच्या आधी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवते कढईमध्ये. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय मी आता. आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेते, त्याच्यातही थोडं मीठ टाकून घेणार आहे. हे साईडला ठेवायचं आणि अजून दुसऱ्या भांड्यात पाणी घेतलेले ते आपल्याला हाताला लावायसाठी लागणार आहे वडे तळताना. आता याच्यात सोडा वगैरे काही टाकण्याची आवश्यकता नाहीये. हे फेटून घ्यायचं हाताने. जेवढं आपण हे जास्त फेटतो तेवढे वडे छान होतात, हलके होतात.
त्याच्यामुळे हे फेटून घ्यायचं छान. आता आपण चेक करूया पीठ हलकं झालंय की नाही. त्यासाठी पातेल्यात जे पाणी घेतलंय मी त्याच्यात हे पीठ मी टाकून बघणार आहे. असं वरती आलं की समजायचं पीठ हलकं झालंय, वडे छान होतील. आता तेल गरम झालेलं आहे. आता हाताला थोडं पाणी लावायचं आणि वडे टाकून घ्यायचे तेलामध्ये. आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि तळून घ्यायचे. झालेत, आता काढून घेऊ आपण डिशमध्ये. आता आपण हे जे मिठाचं पाणी बनवून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये हे वडे टाकून घेणार आहे गरम गरम असतानाच, आणि एक पाच मिनिटं पाण्यामध्येच राहू द्यायचे. झाले एक पाच मिनिटानंतर आता हे मऊ झालेले आहे. आपण हे आता याच्यातलं पाणी काढून घेणार आहे आणि हे जे ताक आपण बनवून घेतलेलं होतं आधी त्याच्यात टाकून घेणार आहे.
आणि एक पाच मिनिटं पुन्हा ताकामध्ये ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ताक छान मस्त असं वड्यांमध्ये मुरतं. एक पाच मिनिटानंतर वडे सर्व करायचे. त्याच्यावर थोडं धणे आणि जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं. छान चविष्ट असे dahi vada तयार आहे. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.